नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातला आज आहे दुसरा गुरुवार आणि लक्ष्मी व्रताचा दुसरा दिवस. तर त्याची छान अशी मस्त पूजा केलेली आहे आणि ती तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर हॅलो नमस्कार, Homemakerमध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आज आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे हा आणि लक्ष्मी व्रताचा दुसरा दिवस. तर आजची देवाची पूजा मी सगळ्यात आधी आटपून घेतली, कारण आज पूजेची मांडणी करायची आहे, लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. तर उपवासाचा दिवस आहे आणि मग मी काय केलं की सगळ्यात आधी घरच्या देवांची पूजा करून घेतली. त्यानंतर उंबरठा पूजन, तर हे तर झालंच पाहिजे ना. तर उंबरठ्या पूजनची सुद्धा तयारी करून घेतली. त्यासाठी इथे मी हळदी चंदनाचं लेपन करून घेते. तर त्यासाठी मी काय करते, हळद आणि चंदनाची पावडर असते ती मिक्स करते आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून हे लेपन तयार केलेलं आहे. तर आता पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग बाहेर आलो. उंबरा वगैरे सगळं धुतलेलं होतं आणि म्हणजे सगळं पायऱ्या वगैरे दारात पाणी वगैरे सगळं मारून झालं आणि त्याच्यानंतर मग मी घेतलं उंबरेची पूजा करायला. तर त्यासाठी पहिल्यांदा तर हळदी चंदनाचं लेपन केलं उंबऱ्याला. तर असं या पद्धतीने मी लेपन करत असते आणि हे खूप छान असतं, शुभ असतं. तर मी जोपर्यंत हे सगळं करते तोपर्यंत चिनूला आला बाहेर, कारण त्याला काही घरात बसायचं नव्हतं. तर मी पहिल्यांदा तर उंबऱ्याला हळदी चंदनाचं लेपन करून घेतलं. त्यानंतर मग त्याच्यावरती मी कुंकू लावून घेतलं. मी काही वेळेला पाच बोटंच लावते, काही वेळेला दोन्ही बाजूला फक्त कुंकाचे दोन बोटं लावते, नाहीतर मग स्वस्तिक काढते सरळ. या पद्धतीने मी करत असते. त्यानंतर उंबऱ्याची पूजा, तर पहिलं तर धूप लावून घेतला, आपण काय म्हणतो याला कापूर, तर तो लावून घेतला. उंबऱ्याची पूजा करून घेतली, पाया पडले छानपैकी. त्यानंतर दारात आज मला रांगोळी काढायची होती, तर मी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर आता मातेला छानपैकी आज मी साडी घालणार आहे. तर ही साडी नेसवण्यासाठीची माझी तयारी चालू झाली. तर त्यासाठीही मी नेव्ही ब्लू कलरची साडी घेतलेली आहे आणि ही साडी मी आज मातेला नेसवणार आहे. तर माझी आणि माझ्यासोबत चिनुल्याची पण गडबड मात्र खूप चाललेली होती, कारण आम्हाला हे सगळं आवरायचं होतं. छान छान असं मस्त आज मातेला आम्हाला साडी नेसवायची होती म्हणून. तर त्यासाठी आम्ही काय केलं, मी पहिल्यांदा तर काय केलं, ती साडी अशी दोन भागामध्ये फोल्ड करून घेतली, म्हणजे अशी डबल फोल्ड करून घेतली. आणि त्याच्यानंतर अगदी पदराची फक्त बाजू सोडून आणि साधारण अर्धा मीटर पुढे कापड सोडून मी तिथे पिन लावून घेतली. निऱ्या घातल्या आणि त्याने पिनेने मस्त असं सिक्युअर करून घेतल्या त्या निऱ्या, म्हणजे त्या अजिबात हलणार नाही. आणि एवढं असं मी साधारण पदरासाठी अंतर मी सोडलेलं आहे. तर त्याच्यासुद्धा मी अशा प्लेट करून घेणार, पदराच्या प्लेट्स करून घेणार आणि त्याला पण लगेच पिन लावून घेणार आहे, जेणेकरून मला ते छान आणि सोपं पडेल साडी नेसवताना. तर अशी प्री प्लेटिंग मी साडीची छानपैकी करून घेतली आणि आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये माझं हे सगळं करून झालं. तर छान अशी मस्त बघा प्री प्लेटिंग तर माझी करून झाली आहे. आता चला आपण छानपैकी मातेला सजवूयात. तर त्यासाठी मी काय केलं, पहिलं तर तांदूळ घेतले आणि तामणामध्ये तांदूळ घालून घेतले. त्यानंतर एक कळशी घेतली, त्यामध्ये पाणी भरलं मी. त्याच्यावरती एक छोटासा गडवा ठेवलेला, त्यामध्ये सुद्धा पाणी भरलं आणि त्याच्यानंतर मी त्याला मागच्या बाजूने एक दांडी आहे ना, तर ती मी त्याला घट्ट अशी बांधून घेतली, कारण मला साडी नेसवायला जरा सोपं पडेल. त्यानंतर जी साडी मी घेतलेली होती तिची ज्या निऱ्या केलेल्या होत्या त्या निऱ्यांची बाजू जी आहे ती बरोबर सेंटरला अशी घेऊन मी छान अशी मस्त ती घट्ट बांधून घेतली साडी, जेणेकरून ती सुटणार नाही, खाली सरकणार नाही. या पद्धतीने एक छान घट्ट अशी बांधून घेतली बघा. आणि चिनूला पण येऊन बसलाय माझ्यासोबत, कारण त्याला सकाळी उठल्या उठल्याच म्हणलं चिनू आज आपल्याला जय बाप्पा करायचा आहे. तर तो खूप एक्सायटेड होता त्यासाठी की कधी करायचंय कधी करायचंय असं. तर असं मी ती साडी छान बांधून घेतली आणि त्यानंतर ते उचलून मी ठेवून दिलं ताम्हणावर, कारण ताम्हणामध्येच मी तांदूळ ठेवलेले होते ना, मग त्याच्यावरती मी ठेवून दिलं. त्यानंतर व्यवस्थित असं समोर येईल या पद्धतीने ते सेट करून घेतली साडी. हे बघा या पद्धतीने मी छानपैकी सेट करून घेतली. तोपर्यंत चिनुल्याचं जरा खेळणं चाललेलं होतं, म्हणलं खेळू दे पोराला. तर त्याला थोडंसं खेळून वगैरे दिलं, म्हणजे त्याचं चाललेलं होतं की त्याला टिक्के वगैरे लावायचे देवाला असं, पण त्याला मी नको म्हणते. तर थोडंसं मी ओरडले पण त्याच्यामध्ये त्याला की म्हणलं तुला हे नको म्हटलं तरी पण तू काय ऐकलं नाही. तर असं झालं, मी सगळ्या प्री प्लेटिंग वगैरे करून घेतल्या, पण एक पिन माझी लावायची राहिली जी पदराच्या सगळ्यात शेवटच्या बाजूला, नाहीतर ती लावली नसती तर पदर सरकला असता, म्हणून मग ती लावून घेतली. त्यानंतर या पद्धतीने मी पदर मागच्या बाजूने पुढे घेऊन पुढच्या बाजूने परत फोल्ड केला. या पद्धतीने जशी आपण शाळेत ओढणी वगैरे लावायचो ना, त्या पद्धतीने मी तो पदर छान पिन लावून सिक्युअर करून घेतला. बघा किती छान दिसतंय. त्यानंतर कंबरपट्टा, तर कंबरपट्टा लावल्यानंतर एक नंबर साडी दिसते. तर मग कंबरपट्टा मी लावला, असा छान घट्ट लावून घेतला, कारण मस्त दिसेल ना, त्याच्यामुळे साडीला जो लुक येतो ना तो खूप छान येतो, मातेला जो लुक येतो तो खूप छान येतो. त्यानंतर मग नारळ ठेवला गडव्यामध्ये, या पद्धतीने विड्याची पानं लावून मी नारळ ठेवून दिला. आणि त्यानंतर जो मुखवटा आहे तर मुखवटा मी तुम्हाला मागच्या गुरुवारी दाखवलाच की तो कसा सजवला वगैरे. तर तो मुखवटा मी छान असा मस्त घट्ट बांधून घेतला. पण मला काय झालं, चिनुल्याला मी थोडीशी ओरडले त्यावेळेला, आणि मी ओरडल्यानंतर त्याला रडायला यायला लागलं, कारण असं झालं की तो हळद आणि कुंकू एकत्र करायला लागला आणि मी त्याला जरा ओरडले. मी ओरडल्यानंतर त्याला इतकं रडायला यायला लागलं, पण आपला ओठ काढत होता काढत होता. मग मी त्याला म्हणलं ये इकडे ये ये इकडे म्हटल्यानंतर त्याला जे काही रडू पस कोसळायला लागलं ना, खूप असं रडू कोसळायला लागलं. मग आला माझ्याकडे, थोडंसं नाही का लाड करून घेतले मम्माकडून, असं तसं हे ते सगळं झालं, मम्माला भेटला. त्याच्यानंतर मग थोडासा ओरडला, मम्मा हे नको हे लाव वगैरे. आणि त्याच्यानंतर परत रेग्युलर पोरगा.
तर असं काहीसं आमच्या दोघांमध्ये हे तर चालूच असतं सारखं सारखं की थोडंसं तो रडतो आणि त्याच्यानंतर परत माझ्यावरच राग काढतो आणि रिकामा होऊन जातो. तर परत शेवटी त्याला करायचं तेच त्याने चालू केलं. म्हणजे जाऊ दे, करू दे पोराला, कारण आपण कितीही बोललं तरी तो काही ऐकणार नाही आहे. मग ते सगळं केलं. त्याच्यानंतर छान गजरा वगैरे सगळे दागिने वगैरे मी असते छान मस्तपैकी मातेला लावून घेतले. त्यानंतर वेणी अशी लावून घेतली. तर वेणी थोडीशी मागच्या बाजूला सरकत होती, त्यामुळे ती जरा उभी राहून व्यवस्थित अशी सेट करून घेतली. आणि बघा किती छान दिसते ना ही वेणी. सोप्या पद्धतीनेच मी ही तयार केलेली आहे घरच्या घरी. ती त्याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे चॅनलमध्ये, तुम्ही तो जाऊन पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धत प्रकारे मी ही वेणी केली. त्यानंतर मग सगळी छान अशी मांडामांड केली, सगळे देव वगैरे लावून घेतले, कारण गणपती बाप्पा तर हवाच आहे. त्याचबरोबर लक्ष्मी मातेची एक नवीन मूर्तीसुद्धा मी मध्ये मध्यंतरी घेतलेली होती, ती आहे. फोटो आहे आत्ता दिवाळीच्या वेळेला घेतलेला. हे सगळं आहे. म्हणजे पहिल्यांदा यावर्षी माझ्याकडे एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत, नाहीतर काहीच नसतं. मी जो फोटो त्या पुस्तकावर पोथीवरती आहे ना, तोच फोटो त्याचीच पूजा करत असते, बाकी काही नव्हतं माझ्याकडे. ह्यावर्षी जवळजवळ बऱ्याच गोष्टी आहेत माझ्याकडे पूजा करायला. त्यानंतर मी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी ह्या वेळेला जरा लेटच काढायला घेतली. म्हणलं साडीने रांगोळी पुसली की आपल्याला डबल काम पडतं, जसं मला मागच्या गुरुवारी झालं. त्याच्यामुळे मग रांगोळी मी शेवटीच काढायला घेतली. आणि आज मशीनसुद्धा हलवली नाही मी. तर मशीनवरती थोडंसं असं नाही का म्हटलं त्याचाच उपयोग करून आपण थोडंसं डेकोरेशन करूयात, जेणेकरून ते छान दिसेल. त्याच्यामुळे मशीन पण हलवली नाही. आणि असं छानपैकी रांगोळी वगैरे सगळं करून दिवा वगैरे लावून घेतला. त्याच्यानंतर सगळी मांडामांड वगैरे सगळी कंप्लीट करून घेतली. तरीसुद्धा एक डोक्यात असं वाटतच असतं काही कमी पडलं आहे का, काही कमी राहिलेलं आहे का, असं म्हणजे पटकन नाही का क्लिक होत नाही की काही कमी राहिलं असेल तर. तरीसुद्धा आपलं सगळं करून घेतलं मी, धूप वगैरे लावून घेतला. आणि त्याच्यानंतर जे म्हणजे नाही का घरामध्ये जेवढं छान प्रसन्न वाटतं ना, ते एक वेगळाच अनुभव असतो, प्रत्येकाला येत असतो. तर तो एक छान वेगळाच अनुभव असतो. तर छान अशी देवाची पूजा वगैरे मी करून घेतली. त्याच्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की मला जसं डेकोरेशन करायचं होतं ते राहूनच गेले. <laughs> मग मी ते पण करून घेतलं. आणि फायनली माझी अशी छान अशी पूजा मांडून झालेली आहे. आणि ही पूजा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि तुम्ही अजून पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी छोटीशी पूजेची मांडणी थोडीशी वेगळ्या पद्धतीने आजच्या गुरुवारी मी केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि लक्ष्मी माता नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा सगळ्या पूर्ण करत जाईल. तर जय श्री लक्ष्मी माता, गणपती बाप्पा मोरया. आणि आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. आणि त्याचबरोबर ही मांडणी आणि साडी नेसवण्याची ही पद्धत तुम्हाला सोपी वाटली का हे सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. चल, thank you, bye bye.